वेगळा कन्सेप्ट तुम्हाला मी या ठिकाणी सांगतोय की जनरली तुम्ही आज मार्केटला बघता की तुम्ही मेथी बघता, कोथिंबीर बघता, पालक बघता, म्हणजे कमी कालावधी अनुषंगाने लोक प्लॅनिंग करतात शेतकरी, बाबा आपल्याला हे पीक सोयीस्कर राहील. पण त्यातल्या त्यात आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी तुम्ही बघाल तर एक 15 दिवसामध्ये तयार होणारं कोथिंबीरचं पीक मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. मार्केटला तुम्ही आज बघता की लोक एक महिन्यासाठी वाट बघतात किंवा दीड महिना लोक कोथिंबीर काढण्यासाठी वाट बघतात, पण तुम्ही इथं जर बघितलं तर अवघ्या 15 दिवसात तयार होणारं कोथिंबीरचं वाण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. आज जनरली आपण बघतो की काही ठिकाणी पाण्याची अडचण असेल किंवा काही ठिकाणी लेबरचा इश्यू राहतो, तशा कंडिशनला कमी कालावधीमध्ये येणार आणि कमी खर्चिक अशा प्रकारचं पीक हे जे आहे कोथिंबीर. म्हणजे आज तुम्ही जर बनाय गेला आज मार्केटला जे आपण कोथिंबीर बघतो किंवा त्याचं बियाणं घेतो त्यामध्ये 1 किलो मागे आपल्या साधारण 350 किंवा 400 जोडी त्यामध्ये तयार होत असते. ह्यात तुम्ही जर बघितलं तर हे कोथिंबीर जर आपण लावली तर प्युअर गावठी प्रकार, म्हणजे त्याला जो गावरान कोथिंबीरचा जो वास आहे तो प्युअर वास या कोथिंबीरला आहे. आणि 1 किलो बियाणं जर आपण लागवड केली तर साधारण आपल्याला पाऊण किलोची जरी म्हटलं आपल्याला साधारण 700 जोडी म्हणजे 700 पेंडे आपल्याला यापासून उत्पादन मिळत असतं. आता त्यामध्ये सुधारित वाण जे आहे त्या ठिकाणी आपण प्रात्यक्षिकरिता लावलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना या संदर्भात अजून तंत्रज्ञान माहिती करून घ्यायची किंवा ही कोथिंबीर कशा प्रकारची आहे, दिसते कशी किंवा याचे फायदे काय, त्या संदर्भात आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक आयोजन केलं आहे. ज्या अनुषंगाने शेतकरी कृषकला येतील आणि पूर्ण या तंत्रज्ञानाचा फायदा घेतील.
एक साधी सरळ गोष्ट आहे जाधव सर, की बऱ्याचदा कोथिंबीरीचे भाव एकदम पडतात किंवा एकदम उंच म्हणजे वाढतात.
बरोबर आहे सर.
तर ह्या तीव्र चढ उतारावरती परिणाम म्हणून अगदी 15 दिवसात इन्स्टंट म्हणजे लगेच तयार अशा स्वरूपाचं हे पीक.
Yes, sure. म्हणजे तुमचे एक थोडक्यात मार्केटचा अंदाज घेऊन तुम्ही कोथिंबीर जर ही लागवड केली तर तुम्हाला त्यामध्ये फायदा, म्हणजे तुमच्या एकराला 700 जोडी तुम्ही 15 दिवसामध्ये तुम्ही त्या शेतामधून निश्चित उत्पादन घेऊ शकता.
त्याचं नावही सुपर अर्ली असं दिलेलं आहे, जेणेकरून खूप लवकर.
येस, सुपर अर्ली म्हणजे इन्स्टंट 15 दिवसामध्ये तयार होणारं वाण जे तुम्ही लागवड केली की 15 दिवसात तुमच्या मार्केटच्या अनुषंगाने तुम्ही लगेच त्याचं हार्वेस्टिंग करून त्याची विक्री लगेच करू शकता.